बँकांमधून आता हे योजनेचे पैसे जे जमा व्हायला लागलेले आहेत, त्या पैशांना बँकांकडून कात्री लागायला लागलेली आहे की तुमची खाती बंद होती म्हणून आम्ही पैसे कट केले. बचत गटात पण आहे आणि काही महिलांनी बाहेरगावी किंवा इथले सांगलीमध्ये पूर्वी कधी त्या दोन चार वर्षापूर्वी पाच वर्षापूर्वी खातं काढलेलं असतं, तिकडे त्या फिरकतच नाहीयेत आणि तशा बँकांमध्ये पैसे जमा व्हायला लागलेले आहेत. मध्यंतरी जे लिंकचं निघालं की लिंक असलेल्या खात्यावरतीच पैसे जमा होणार आहे, काही बँकांमध्ये ते लिंक असतंय किंवा नसतंय तरी त्या जुन्या खात्यांवर पैसे कट झाले जमा होत असले. आता माझ्याकडे एक अशी महिला आहे की तीन हजार रुपये मध्ये दहा रुपये फक्त हातात दिले. तर अजून
मध्ये सगळ्या स्थानिक संस्था, बँका यांना त्यांनी निर्देश दिलेले आहेत आणि असे जे काही चुकून झालेले आहेत, कारण कसं आहे, जी आर हा त्या ठिकाणी असलेल्या कार्य कर्मचाऱ्याला माहिती आहे, परंतु बँकेचे जे सॉफ्टवेअर आणि त्यांचं सिस्टम आहे त्यांना ते अजून माहीत नाही, त्यामुळं ते सिस्टममधनं ऑटो डेबिट होत आहे, त्यामुळं काही प्रकरणं अशी झालेली आहेत, परंतु ते दुरुस्त करण्यासाठीचे आदेश सर्व बँकेंना, सर्व संस्थेंना, सर्व फायनान्स कंपन्यांना सी एम साहेबांकडून झालेले आहेत. आणि आजच माझं एका संस्थेशी बोलणं झालं, त्यांनी म्हणले की ह्यांचं चार ओळीचं आम्ही विनंती पत्र घेऊन ते पूर्ण त्यांना फिरवून परत देतोय.
आणखीन एक बँकांमध्ये आता काही ठिकाणी असं चाललेलं आहे की लाडक्या बहिणी योजनेचे जे पैसे बँकेत खात्यावरती जमा होतात ते बंद पडलेल्या खात्यांवर जमा होतात, हा भाग वेगळाच आहे.
बरोबर.
तर बँकांमध्ये काही ठिकाणी असं चाललेलं आहे की खातेदाराला माहिती नाहीये आणि त्याच्या नावानं कागदाचा गैरवापर करून दुसरी खाती काढली जातात आणि त्यावरती सुद्धा पैसे जमा व्हायला लागलेले आहेत.
नाही, हे असं असं जर काही झालं असेल तर ते शासनाच्या निदर्शनास आम्ही आणून देऊ आणि संबंधित अधिकारी त्याच्यावर सखोल कारवाई करू, चौकशी करून कारवाई करतील.
हा, आता ही योजना सुरू आहे, योजनेचा लाभ आता दोन महिने झालं चालू आहे, तिसरा हप्ता चालू आहे आता. तर आता सणासुदीचे दिवस असताना तेलाचे रेट वाढलेले आहेत, तर आता बरेच विरोधक म्हणा किंवा पब्लिकमधून असं म्हटलं जातं की इकडं बहिणींना पैसे द्यायला लागले योजनेचे आणि इकडं भावांच्या मेहुण्यांच्या खिशांना कात्री लावा लागली, याबद्दल काय म्हणायचं?
याबद्दल मी तुम्हाला सांगतो की साहेबांनी जे आदेश दिला त्याप्रमाणे आम्ही प्रत्येक कुटुंबाला कुटुंब भेट या लाभाचा फायदा झाला का, कसा झाला या संदर्भात दिलेली आहे. आणि त्यामध्ये काही गोष्टी अशा समोर आल्या की एक एक कुटुंबाची अशी परिस्थिती होती की त्यांच्याकडे औषध घ्यायला सुद्धा पैसे नव्हते. एक मुस्लिम महिला होती, त्यानं भावनिक होऊन मला तो विषय सांगितला की माझ्या नवऱ्याला पॅरालिस झालं होतं आणि त्याचं औषध आणायला सुद्धा माझ्याकडे पैसे नव्हते, परंतु ऐनवेळी मुख्यमंत्री साहेबांनी ही निर्माण केलेली योजना त्याचा मला लाभ झाला आणि आज मी माझ्या नवऱ्याला ते औषध आणू शकलो. खरोखर भावनिक मुद्दा होता, त्या ठिकाणी ताई पण उपस्थित होत्या. खरं तर पाहिलं तर ह्याच्यातनं पॉझिटिव्ह हे सगळं घेतलं पाहिजे, परंतु निगेटिव्ह पसरवण्याचं काम हे विरोधी पक्ष करत आहे. सर्वसामान्य लाभार्थ्यांनी या विषयावर कधीही असलं चुकीचं वक्तव्य केलेलं नाही. त्याचा आम्ही सगळे पदाधिकारी साक्षीदार आहोत, कारण आम्ही थेट लाभार्थ्यापर्यंत पोचून आम्ही त्यांच्या भावना आणि भूमिका ऐकून घेतलेल्या आहेत.
खरं ज्यांना गरज नाहीये त्याही या योजनेचा लाभ घेतात.
बरोबर आहे. या विषयावर जर बोलायचं झालं तर हा प्रशासकीय लेवलचा विषय आहे. याच्यावर प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सखोल चौकशी करून चुकीच्या पद्धतीनं या जर योजनेचा कोणी लाभ घेतला असेल तर त्यांनी त्याच्यावर योग्य ती कार्यवाही करावी, या माध्यमातून मी सांगतो. आणि खऱ्या अर्थानं जी सक्षम आहे त्यांनी असं करूच नये. मुळात आमचा स्वतःहून त्यांनी या गोष्टी करू नये. ज्या